Hello, welcome to my channel. तर आता मार्गशीर्ष सुरू झाला आहे, म्हणलं चला आज व्हिडिओ शेअर करूया. तर पहिली मी आपली घर रोजची घरातली पूजा करून घेतली आहे. नंतर मी हा मंगल कलश जो देवघरातला आहे त्याला सजवते. मळवाट हळदीने थोडं भरून घेते. हे डबल टेपनी मी आता हा हे डोळे आणले होते ते चिटकून घेते. रोजची आपली देवांची पूजा झालेली आहे. हे मार्गशीर्षसाठी हे असं खाली त्या देवघराच्याच बाजूला एक टेबल मांडला आहे, त्याच्यावर सगळी तयारी करून घेतली आहे. यावर्षी मी हा देवीचा नवीन मुकुट घेतला आहे, दादरवरूनच घेतला आहे. बघा किती सुंदर आहे हा मुकुट. आणि ही नेहमीच मी ब्लाऊज पीस वापरून देवीची साडी करते. ब्लाऊज पीसपासून साडी कशी तयार करायची ते मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा. देवीची हाईट वाढवण्यासाठी मी हे दोन स्टीलचे भांडे घेतले आहेत. त्याच्या खाली मी तांदूळ आणि हळदी कुंकू वाहून त्याच्यावर मी हा स्टीलचं भांडं ठेवलं आहे. त्यावर मी आता हा तांब्या ठेवणार आहे. ह्या स्टीलच्या भांड्याची उंची वाढवण्याचाही व्हिडिओ मी आधी दाखवला आहे, तोही तुम्ही जाऊन बघा. ब्लाऊज पीसपासून बनवलेली साडी व्यवस्थित त्याच्या निऱ्या आता ड्रेप करून घ्या, पिन करून घेऊया आणि ते व्यवस्थित त्याच्या निऱ्या छान खुलवून घ्यायच्या. त्याच्यानंतर मग मी हे मुकुट त्या स्टँडवर लावायचा प्रयत्न केला, पण तो काही नीट दिसत नव्हता, त्यामुळे मी तो काढून टाकला. काही गरज नाही आहे आपल्याला स्टँडची त्या. त्याच्यानंतर मग देवीला दागिने घातले आणि छानशी अशी वेणी घातली आणि हे साधे गजरे साईडनं घातले. काही गरज नाही वाटली मला त्या स्टँडची. त्यानंतर मग मी महालक्ष्मीला हळदी कुंकू लावून ठेवले. नंतर गणपती आहे, गणपतीला पण तांदळावर ठेवलेलं आहे. पाच फळं आपल्याला ठेवायची आहे. मंत्र जो आहे तो फोटो एक ठेवला आहे. त्यानंतर ही दोन समई मी दादरवरून घेतल्या होत्या मोराच्या, खूप सुंदर आहेत त्या समई, त्या लावल्या. इथे मी दूध साखरेचा नैवेद्य ठेवलेला आहे आणि पाणी ठेवलेलं आहे छोट्या पेल्यात. आहे दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर हे गुगल धूप कप धूप म्हणून येतं, हे मी वापरते पूजेला.
त्यानंतर ही मी महालक्ष्मी प्रसन्न म्हणून अशी छान रांगोळीचा साचा मी आणलेला आहे. स्टेन्सिल म्हणू शकतो, रांगोळीचा स्टेन्सिल. खूप सुंदर रांगोळी निघते त्याने. पहिले आता गणपतीची पूजा करून घेतली आहे. छान त्याला लाल फुल वाहिलं आहे. ती ही रांगोळी मी काढली आहे महालक्ष्मी प्रसन्न करून त्या साच्याने. देवी आपली किती सुंदर दिसत आहे बघा. ही मूर्ती मी दादरवरून घेतलेली आहे. त्यानंतर मी देवीचं पुस्तक म्हणजेच गुरुवारची कहाणी वाचून घेतलेली आहे. अशा प्रकारे माझी पहिली गुरुवारची पूजा झालेली आहे.